वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गणगणपतये नमो नमः. श्री गणेशाय नमः. विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकल जगतताय नागाननाय शशियज्ञ विभूषा गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते. श्री गणेशाय नमः. जय श्री गणेश. तर चला मित्रांनो, आज आपण ऐकूया भाद्रपद कृष्ण पक्ष संकष्टी गणेश चतुर्थीची व्रताची कथा. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षातील चतुर्थीला दिवशी गणेश चतुर्थीचे व्रत केले जाते. कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी आणि शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असे म्हणतात. भाद्रपद महिन्यात कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला हेरंब संकष्ट चतुर्थी असे म्हणतात आणि या दिवशी भगवान गणेशाच्या एकदंत गजानन स्वरूपाची पूजा केली जाते. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला भादुरी चौथ आणि मोठे चौथ म्हणूनही ओळखले जाते. तसेच या दिवशी बहुला चौथ म्हणून देखील ओळखले जाते, ज्यामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि गोमातेचे तसेच गायीच्या वासराचे पूजन केले जाते. हे व्रत सर्व प्रकारच्या दुःख आणि संकटाच्या निवारणासाठी आहे, तसेच पुत्र पौत्र प्राप्तीसाठी आणि सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी देखील आहे. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थीचे व्रत सांगितले गेले आहे. जो कोणी श्रद्धेने, नियम आणि निष्ठेने व्रत पाळतो आणि या दिवशी भगवान गणेशाची तसेच चौथ मातेची पूजा करतो, संध्याकाळी चंद्रोदयानंतर चंद्रदेवाला कच्चे दूध आणि पाण्याने अर्घ अर्पण करतो, त्याच्यावर भगवान गणेश अतिशय प्रसन्न होतात. तर चला ऐकूया भाद्रपद कृष्ण पक्ष संकष्टी चतुर्थीची कथा. वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एकदा माता पार्वती भगवान गणेशजींना म्हणते, हे पुत्र, भाद्रपद कृष्ण पक्ष चतुर्थीला संकटनाशक चतुर्थी म्हटले गेले आहे. त्या दिवशी व्रत कसे करावे हे मला समजून सांग. गणेशजीने उत्तर दिले, हे माता, कृष्ण पक्षातील चतुर्थी सर्व संकटाचा नाश करणारी, विविध फलदायक आणि संपूर्ण सिद्धी देणारी आहे. पूर्वी वर्णन केलेल्या विधीनेच पूजा करावी. हे पार्वती माता, या व्रतामध्ये आहार संबंधित काही विशेषता आहेत, ते मी सांगतो. श्रीकृष्णजी युधिष्ठिरला सांगतात की पार्वतीजींनी गणेशजींना विचारले की आहार आणि पूजनाची विशेषता काय आहे. गणेशजी म्हणाले, गुरुने सांगितलेल्या पद्धतीने भक्तिभावाने या व्रताचे पालन करावे. विविध महिन्यात गणेशजींची वेगवेगळी नावे घेऊन पूजा करावी. विनायक, एकदंत, कृष्ण, पिंग, गजानन, लंबोदर, भालचंद्र, हेरंब, विकट, वक्रतुंड, आखुरत, विघ्नराज आणि गदाजी या बाराही नावांनी गणेशांची पूजा केली जाते. विविध महिन्यात क्रमाने एका नावाने गणेशजींची पूजा करावी.
चतुर्थीच्या दिवशी प्रातःकाळी नित्यकर्मे आटपून व्रताचे संकल्प करावा. त्यानंतर रात्री पूजन आणि कथा श्रवण करावे. पूर्वी नल नावाचे पुण्यवान आणि यशस्वी राजा होते. त्यांची पत्नी रूपशा राणी, ज्याला दमयंती नावाने ओळखले जात असे, एकदा शापित होऊन त्यांना राज्य सोडावे लागले होते आणि पतीच्या वियोगात खूप कष्ट सहन करावे लागले. त्यावेळी राणी दमयंतीने हे सर्वोत्तम व्रत केले. पार्वतीजींनी गणेशांना विचारले, हे पुत्र, दमयंतीने या व्रताचे पालन कशा प्रकारे केले आणि या व्रताच्या प्रभावाने तिला तीन महिन्याच्या आतच आपल्या पतीसोबत पुन्हा कसे एकत्र येता आले ते सांग. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, हे युधिष्ठिर, पार्वतीजींनी असे विचारल्यावर बुद्धीचा खजिना असलेले गणेशजींनी जे उत्तर दिले ते मी सांगत आहे, नीट ऐका. गणेशजींनी सांगितले, हे माता, राजा नलला मोठ्या मोठ्या आपत्तीचा सामना करावा लागला. हत्ती खाण्यातून हत्ती आणि घोड्याच्या गोठ्यातून घोड्याची चोरी झाली. डाकूंनी राजकोष लुटला आणि आग लागल्याने त्याचा महल जळून खाक झाला. राज्य नष्ट करणाऱ्या मंत्र्यांनीही राजाचा साथ सोडला. राजा जुगारात सर्वस्व गमावून बसला. त्याची राजधानीही हातून निघून गेली. सर्व बाजूंनी निराशा आणि असहाय्य होऊन राजा जंगलात निघून गेला. जंगलात राहणाऱ्या काळात त्यांना दमयंतीसोबत अनेक कष्ट सहन करावे लागले. एवढी होऊनही त्यांच्या राणीपासून वियोग झाला. त्यानंतर राजा एका नगरात साईस म्हणून काम करू लागला. राणी दुसऱ्या ठिकाणी राहत होती आणि राजकुमारही दुसऱ्या ठिकाणी काम करत होता. जे कधी राजा, राणी आणि राजकुमार म्हणून ओळखले जात होते तेच आता भीक मागू लागले. विविध आजारांनी पीडित होऊन एकमेकांपासून दूर राहून आपल्या कर्मफळाचे भोग घेत जीवन व्यतीत करू लागले. एके दिवशी जंगलात फिरत असताना दमयंतीने महर्षी शरभंग यांचे दर्शन घेतले. त्यांच्या पायावर नतमस्तक होऊन हात जोडून विचारले, हे ऋषीराज, मला माझ्या पतीशी कधी भेट होईल? कोणत्या उपायाने मला हत्ती घोड्यांनी भरलेली घनी लोकसंख्या असलेली नगरी मिळेल? माझे भाग्य कधी फिरेल? हे मुनिवर, कृपया मला निश्चितपणे सांगा. श्री गणेशजी म्हणतात, दमयंतीचे प्रश्न ऐकून शरभंग ऋषीने उत्तर दिले, हे नरनारायण, एकदंत गजाननाची पूजा केल्याने घोर संकटाचा नाश होतो आणि सर्व इच्छाची पूर्ती होते. हे व्रत अत्यंत शुभ आणि कल्याणकारी आहे. विधिवत व्रत व पूजन केल्यास राणी, तुझे सर्व मनोरथ पूर्ण होईल. सात महिन्याच्या आत तुझे पती तुला मिळतील, हे मी निश्चितपणे सांगतो. गणेशजी पुढे सांगतात, शरभंग ऋषीचा असा आदेश मिळाल्यावर दमयंतीने भाद्रपद महिन्यातील संकटनाशिनी चतुर्थी व्रत सुरू केले आणि त्या वेळेपासून नियमितपणे गणेशजींची पूजा करू लागली. सात महिन्यात या उत्तम व्रतामुळे तिला तिचे पती, राज्य, पुत्र आणि पूर्वीचे वैभव पुन्हा प्राप्त झाले. श्रीकृष्णजी म्हणतात, हे युधिष्ठिर, या व्रताच्या पूजनामुळे तुलाही राज्यप्राप्ती होईल आणि सर्व तुझे शत्रू नष्ट होतील, हे निश्चित आहे. हे राजन, मी सर्व व्रतांमध्ये उत्तम असे व्रत वर्णन केले आहे. हे व्रत सर्व संकटाचा नाश करून तुमच्या भाग्याची वाढ करेल. गणपती बाप्पा मोरया.